गागर में सागर का पानी. लेखक हेमंत कर्णिक. लेखाचं सादरीकरण दत्ता सरदेशमुख. गागर में सागर का पानी. घरी गेल्या त्या आता या आपण राहतो त्या जगात नाहीत. तसं म्हटलं तर त्यांचा मृत्यू अकाली अचानक झाला, त्यांच्या मृत्यूनं धक्का बसला असं म्हणता येणार नाही. नव्वदी ओलांडल्यावर त्या गेल्या, म्हणजे दीर्घायुष्य ठरल्या. पण दीर्घायुष्य लाभण्याचे दोन परस्पर विरोधी परिणाम होतात. उदाहरणार्थ, आजच्या काळात जेव्हा कोणीतरी पैसे देऊन लावलेली गाणी सहसा ऐकायला मिळतात, तेव्हा नवीन पिढीकडून कोण लता मंगेशकर असा प्रश्न येऊ शकतो. लताची जी गाणी आजच्या तरुणांच्या कानी पडतात त्यांच्यावरून इतकं काय आहे आवाजाचं कौतुक असा प्रश्नही त्यांच्या मनात उमटू शकतो. दीर्घायुष्य होण्यातून आपण वर्तमानातून तुटलो आहोत हे जाणवण्याचा चटका भोगावा लागू शकतो. आणि हे जसं दीर्घायुष्य होणाऱ्याला लागू आहे तसंच त्याच्या चाहत्यांना सुद्धा लागू आहे. पण दीर्घायुष्य होण्याचा एक परिणाम याच्या बरोबर उलट आहे. त्या माणसाबरोबर त्याचा काळ जिवंत राहतो. त्या काळाची आठवण संपून जात नाही. जोपर्यंत लता आहे तोपर्यंत तिची गाणी आहेत, तोपर्यंत त्या गाण्यांची मोहिनी आहे, तोपर्यंत ती गाणी एक प्रकारे जिवंत वर्तमानाचा भाग आहेत, तोपर्यंत गाणं म्हणजे काय हे ठरवण्यासाठी त्या गाण्यांचा दंडक राहणार आहे. हे तोपर्यंत आता ओलांडलं. काळ त्याच्या पुढं गेला, ते आता नाही, या पुढं नाही. एक लता गेली आणि तो काळ सर्वार्थानं भूतकाळात जमा झाला. खरंच झाला का? गाणी रेकॉर्ड होतात, कायमची राहतात. आधुनिक तंत्रज्ञानानं तर ती कोणालाही हवी तेव्हा उपलब्ध होऊ शकतात. गाण्यांबद्दल बोलताना भूतकाळाचा वापर करूच नये. ती आहेतच, ती असणारच, ती अमर आहेत. जोपर्यंत माणसाला कान आहे, जोपर्यंत माणसाला सूर समजतो आहे, सुरेलपणा भावतो आहे, तोपर्यंत लताच्या आढळपदाला धक्का लागणार नाही.
लताच्या आवाजावर, गायकीवर, गाण्यांवर ज्याची गाण्याची समज पोचली त्या माझ्यासारख्याचं तर विश्व सदा तिच्या आवाजानं, तिच्या आवाजातल्या गाण्यांनी भरून गेलंय आणि ते मी मरेपर्यंत तसंच राहणार. चराचरामध्ये परमेश्वर भरून असावा तसं. म्हणून म्हणावंसं वाटतं, परमेश्वराचं दुसरं नाव लता. पण हे विधान मी आणि माझ्यासारखे लताचे चाहते यांच्यापुरतंच खरं आहे असं नाही. त्या चाहत्यांची संख्या मोठी आहे म्हणून ते थोडं जास्त खरं ठरतं असंही नाही. या विधानाला आणखीही परिमाणं आहेत. एक फॅक्ट, वस्तुस्थिती. लताची कारकीर्द आणि हिंदी चित्रपट संगीताचा सुवर्णकाळ एकमेकांशी समरूप आहेत. लताच्या उमेदीचा काळ तोच सिनेसंगीतात सर्वोत्तम निर्मिती होण्याचा काळ. पण हा योगायोग नाही. लता नशीबवान म्हणून तिला एकापेक्षा एक थोर संगीतकारांनी लावलेल्या चाली गायला मिळाल्या हे खरं नाही. असं होण्याचं श्रेय तिच्या नशिबाला देणं चूक आहे. एक प्रकारे हे तिचंच कर्तृत्व आहे. त्या काळातल्या सोनेरी संगीतामागं तिची प्रेरणा मोठी आहे. लताचं आगमन झालं तेव्हा नौशाद, अनिल विश्वास, खेमचंद प्रकाश, सी रामचंद्र, गुलाम हैदर, सज्जाद यांच्यासारखे अनेक संगीतकार नाव कमावून होते. त्यांचा दबदबा होता. यातल्या गुलाम हैदरनं लताला अगदी सुरुवातीच्या काळात उत्तेजन दिलं, मार्गदर्शन केलं, पार्श्वगायन करण्याची संधी देखील दिली. याबरोबर गुलाम हैदरनं आणखी एक गोष्ट केली. त्यानं सिनेसृष्टीला बजावून सांगितलं की आज तुम्ही या मुलीला संधी द्या किंवा देऊ नका, उद्या तुम्ही सगळेच्या सगळे हिच्या घराबाहेर रांग लावणार आहात. प्रस्थापित गायकीच्या प्रवाहात न बसणारा पातळ आवाज घेऊन उमेदवारी करू बघणाऱ्या एका नवख्या, अनुभव नसलेल्या मुलीच्या बाबतीत एका नामवंत संगीतकारांना असे उद्गार काढणं ही फार मोठी गोष्ट होती. पण फाळणी झाली आणि गुलाम हैदर पाकिस्तानात गेला. लताला क्रियाशील प्रोत्साहन द्यायला तो इथं नव्हता. त्यामुळं इतर संगीतकाराकडे तिला पुन्हा उमेदवारीच करावी लागली. संधीसाठी प्रयत्न करावे लागले. कुंदनलाल सैगलनं सिनेसंगीताला प्रतिष्ठा मिळवून द्यायला हातभार लावला हे खरं असलं तरी त्या काळात सिनेगायक, सिनेसंगीतकार यांना अभिजन वर्गामध्ये फारसा मान नव्हता. सिनेमा हे क्षेत्रच एकूण सर्वसामान्यांचं, कुसंस्कारांचं क्षेत्र मानलं जात होतं.
सिनेसंगीतकारसुद्धा समाजामध्ये जास्त मान असलेल्या शास्त्रीय संगीताशीच सलगी ठेवून असत. सिनेमातल्या गाण्यांना चाली लावणाऱ्या संगीत दिग्दर्शकांना खूप चिजा ऐकलेल्या असत. शास्त्रीय संगीतातल्या त्या चिजांमधून वेगवेगळ्या चाली रचणं आणि त्या नीट सजवून सिनेमाच्या प्रेक्षकाला, म्हणजे ज्याच्या कानावर शास्त्रीय संगीताचे संस्कार झालेले नाहीत अशा प्रेक्षकाला पसंत पडतील अशा रीतीनं पेश करणं हे त्याचं काम. लोकप्रियता, परंपरा आणि चाकोरी यामधून जो आवाज मिळेल त्या आवाजाच्या माध्यमामधूनच शक्यतो संगीतकाराला स्वतःची कला मांडायची असते. लोकप्रियतेला न जुमानता परंपरेला धाब्यावर बसवून चाकोरीच्या बाहेर जाण्याचं धाडस दाखवण्यासाठी तसंच मोठं कारण सापडावं लागतं. लताचा आवाज हे तसलं मोठं कारण आहे असं गुलाम हैदरला जरूर वाटलं. त्याच्या शब्दाला तेव्हा वजनही होतं. इतरांकडे उमेदवारी करताना त्यांना गाऊन दाखवताना लताच्या आवाजात काहींना विकासक्षमता जाणवली. आपण दिलेली चाल तिचा आवाज सहज आणि चटकन उचलतो हे त्यांच्या लक्षात आलं. आपली चाल तिच्या तोंडी सोपी होऊन जाते असंही त्यांना खात्रीनं वाटलं असेल. असं झाल्यावर कुठल्याही गुणी आणि स्वतःवर विश्वास असलेल्या संगीतकाराला अर्थातच एक पायरी वर चढावं असं वाटेल. आपण चालीत थोडी गंमत केली, गाण्याला अवघड करूनही जास्त दिलखेचक बनवलं तर बाकीच्या आवाजांना जे झेपत नाही ते ही मुलगी गाऊ शकेल असा धीर त्याला येईल. आपल्याला बरंच काही सुचतंय, त्यातलं ही मुलगी किती म्हणजे आणखी किती अवघड गाऊ शकेल हे तपासावं असं वाटेल. वेगळ्या शब्दात सांगायचं तर संगीतकाराला स्वतःच्या प्रतिभेला पणाला लावावंसं वाटेल. त्या सुमाराला दोन घटना घडल्या. लताच्या आवाजाच्या अलौकिकत्वाची खूण दोन संगीतकारांना पटली. त्यातले शंकर जयकिशन यांना चित्रपटाला संगीत देण्याची संधी प्रथमच मिळत होती आणि खेमचंद प्रकाशला लताच्या क्षमतेचा नीट अंदाज आला होता. यातून घडलेल्या त्या घटनांची नावं बरसात आणि आएगा आनेवाला. बरसात या चित्रपटातली गाणी तुफान लोकप्रिय झाली आणि त्यातल्या अकरा गाण्यांपैकी दहा गाण्यांमध्ये लताचा आवाज होता. त्या गाण्यांना लोकांनी डोक्यावर घेतलं. चित्रपटाच्या आणि गाण्याच्या यशात राज कपूर, नरगिस या तरुण आणि रसरशीत जोडीचा जसा हात होता तसाच शंकर जयकिशन या नव्या कोऱ्या संगीतकाराच्या करामतीचा सुद्धा होता.
पण लोकांच्या कानातून मनामध्ये शिरून तिथं घर करून बसला तो लताचा आवाज. प्रेक्षकांच्या संख्येवर यश मोजणाऱ्या आणि लोकप्रियतेच्या चाकोरीच्या मागं धावणाऱ्या या धंद्यामध्ये लताचा आवाज का घ्यावा याचं एक ठणठणीत उत्तर मिळालं होतं. दुसरी घटना, खेमचंद प्रकाशनं आएगा आनेवाला हे गाणं रेकॉर्ड करायला पूर्ण रात्र घेतली. तेव्हा तुकडे जोडण्याची सुविधा नव्हती. गाणं एकाच टेकमध्ये पूर्ण गावं लागायचं. चूक झाली की पुन्हा पहिल्यापासून शेवटपर्यंत. हे गाणं डबल आहे. कमाल अमरोहीच्या महल या चित्रपटात त्याचे तुकडे पुन्हा पुन्हा वाजतात, रहस्याला खोली देतात. आएगा आनेवाला या गाण्यातला वाद्यमेळ खेमचंद प्रकाशला शोभेल असं समृद्ध आहे. खेमचंद प्रकाश हा तेव्हा एक प्रतिष्ठित मान्यवर मास्टरजी होता. पुढची कित्येक वर्ष रहस्यभावाशी जोडलं गेलेलं हे आयकॉनिक गाणं त्यानं लताकडून गाऊन घेतलं आणि तेव्हाच्या पद्धतीनुसार रेकॉर्डवर गायिका म्हणून लता मंगेशकर नाही तर चित्रपटात मधुबालाचं असलेलं कामिनी हे नाव होतं. तरीही लताला लोकमान्यतेबरोबर अभिजन मान्यता मिळवून दिली. मग इतर संगीतकाराच्या उड्या या आवाजावर पडल्या नाहीत तरच नवल. प्रत्येकानं अधिकाधिक उंच झेप घेणं, अधिकाधिक उंची चाली बांधणं सुरू केलं. परिणामी सगळ्या सिनेसंगीताची पातळी भलतीच उंचावली. आणि म्हणून पुन्हा म्हणावंसं वाटतं, लताला उत्तमोत्तम संगीतकार मिळाले हा योगायोग नव्हे. लतामुळंच ते चांगल्याचे अधिक चांगले आणि अधिक चांगल्याचे उत्तम होत गेले. सिनेसंगीताची सर्वसामान्य पातळी इतकी उंचावली की त्या काळातलं साधं गाणंसुद्धा श्रीमंत वाटतं. चाली देणारे कोण? तर संगीत दिग्दर्शक. त्या चालींना सिनेमात गाणारे कोण? तर नटनट्या. त्या गाण्यांचे प्रसंग सजवणारे कोण? तर चित्रपटांचे दिग्दर्शक. आणि गाणारे लताबरोबर इतरही. मग लताला इतकं श्रेय द्यावं का? सिनेसंगीताला कुठल्या कुठे वर नेऊन ठेवण्यात लताची भूमिका काय आहे? मी देव मानत नाही, पण देव ही संकल्पना काय आहे याची मला थोडीफार कल्पना आहे. विश्वाचा निर्माता आणि नियंता इथंपासून सुरू होणाऱ्या देवाचं काम एकेका भक्ताचं भलं करण्यापर्यंत येऊन पोचतं. परंतु त्यांना कबीराचे शेले विणले आणि दामाजीपंतांची कोठारं भरली तरी आजच्या काळात हा देव कधी कोणाची कामं करून देत नाही किंवा कोणाच्या झोळीत पदरात संपत्ती ओतत नाही.
पण हिम्मते मर्दा तो मदत खुदा, God helps him who helps himself. म्हणजे काय, तर तुम्ही हातपाय हलवा, तो देव तुम्हाला फळ देईल. अदृश्य परमेश्वर प्रेरणा देतो आणि त्या प्रेरणेच्या आधारावर मनुष्य स्वबळानं यश मिळवतो. लतानं प्रेरणा दिली आणि सिनेसंगीतकारांनी सुवर्णयुग आणलं. अर्थात लताला त्या सुवर्णयुगाची नुसती साक्षीदार जसं म्हणू नये, तसंच एकमेव शिल्पकारही म्हणू नयेच. त्या काळाच्या झळाळीचं सगळं श्रेय एकट्या लताला मुळीच देऊ नये. इतर अनेकांचा हातभार लागलाच, पण मुख्य इंजिन लताच्या आवाजाचं. लतामुळं ते थोर सर्जनशील संगीत कलावंत कसे प्रेरित झाले, कसे झपाटून गेले, याची काही उदाहरणं आपण पाहूया. बरसातचं नाव तर सुरुवातीलाच आलंय. त्यात निम्मी गाते, नरगिस गाते आणि हवा में उडता जाए हे आणखी कुणीतरी गातं. तिघीही एका लताच्याच आवाजात गातात. ही एक प्रकारे मजबुरी झाली. इतका चांगला मागेल तो वर देणारा आवाज भेटलाय तर दुसरीकडे जावंच कशाला. एस डी बर्मनच्या शब्दात सांगायचं झालं तर टेनिस खेळताना माझी फर्स्ट सर्व्हिस चांगली होत असेल तर मी सेकंड सर्व करूच कशाला. बरसातचे संगीतकार शंकर जयकिशनला सोडून देऊ, ते लताचा हात धरूनच उभे राहिले. हे उलटही म्हणता येईल, शंकर जयकिशननं कसलीही लाज शरम न बाळगता हा प्रकार चालू ठेवला. आहमध्ये सुद्धा हे केलं. नरगिस, एल विजयलक्ष्मी आणि मराठी नटी चित्रा तिघींचा आवाज लता. पण सुनते थे नाम हम किंवा झनन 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 घुंगरवा बाजे हे ऐकल्यावरती शंकर जयकिशनला नावं ठेवता येत नाही. पूनममधली दहाच्या दहा आणि औरतमधली सगळी आठ गाणी एकट्या लताकडून गाऊन घेणंसुद्धा क्षम्य ठरतं. आपण पुढे जाऊ. नौशाद हा तेव्हाचा जानामाना संगीतकार, कारदार, मेहबूब अशा बड्या निर्मात्यांसाठी संगीत देणारा, रतन, अनमोल घडी, दास्तां यासारख्या सुपरहिट चित्रपटांचा संगीतकार. अमर या चित्रपटाला नौशादनं संगीत दिलं आहे. अमरमध्ये सुद्धा तीन जणी, मधुबाला, निम्मी आणि एक तिसरी, तिघी लताच्याच आवाजात सूर लावतात. शमशाद आहे पण तिचं स्थान डळमळीत झालेलं लक्षात येतं. आनमध्ये नादिरा आणि निम्मी दोघी लताच्या आवाजात गातात. लताचा आवाज आपल्या प्रतिभेला जास्त न्याय देतो असं लक्षात आल्यावर या संगीतकारांनी लताच्या माध्यमातून प्रयोग केले, म्हणजे एक प्रकारे नवसर्जन केलं असंही म्हणता येईल. मोगले आझममधलं प्यार किया तो डरना क्या हे गाणं सगळ्यांनाच माहिती आहे. मूळ ब्लॅक अँड व्हाईट असलेल्या या चित्रपटात हे गाणं सुरू झाल्यावर चित्रपट रंगीत होतो. त्या गाण्याच्या वेळचा तो आरसे महाल भव्य, अतिभव्य होता. त्याच्या कहाण्या बनल्या.
तो आरसे महाल, ती मधुबाला, तो सलीम होऊन बसलेला दिलीप कुमार आणि हिंदुस्थानच्या बादशहाला शोभेचा रुबाब बाळगणारा पृथ्वीराज कपूर, या सगळ्या अतिभव्यतेला साजेशी महत्त्वाकांक्षी चाल नौशादनं या गाण्यासाठी बांधली. गाण्याचे शब्द एका नर्तकीनं थेट बादशहाला ऐन दरबारात जाहीरपणे दिलेलं आव्हान व्यक्त करतात. शेवटच्या कडव्यात गाणं वर चढतं आणि आवाज उंच नेत लता गरजते, छुप न सकेगा इश्क हमारा, चारों तरफ है उनका नजारा. आणि मग येतो कोरस, कोरस मागं कोरस. कॅमेरा गरगर फिरतो, पृथ्वीराज कपूर भोवती कोरस फेर धरतो, भावनांचा कल्लोळ उठतो. त्या कोरसमधले सगळे आवाज एकट्या लताचे आहेत. का माहीत नाही, कदाचित इतकी भव्यता आणल्यावर लता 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 घोळवली तर त्या भव्यतेत भर पडेल विश्वास. लतावर पूर्ण न विसंबलेले असे जे कोणी मोजके संगीतकार आहेत त्यांच्यापैकी एक अनिल विश्वास. गाताना श्वास आत घेण्याचा आवाज कसा लपवायचा हे त्यानं लताला शिकवलं असं म्हणतात. अनिल विश्वासनं संगीत दिलेला एक चित्रपट आहे सौतेला भाई. या चित्रपटात एक विजेसारखं तळपणारं तेजस्वी गाणं आहे, जा मैं तोसे नाही बोलू. या गाण्याच्या कडव्यांच्या मागंपुढं वाद्यमेळच नाही, लताच गाते सुरुवातीपासून शेवटपर्यंत. काय फिरतो तिचा आवाज, काय झटके, काय नखरे, आणि सगळं वेगवान. चापकाचे फटके कडाड वाजावेत किंवा वीज कोसळत राहावी, पण हे गाणं नुसतं ऐकण्यापेक्षा बघावं. दोघी गातात, नाचतात, आक्रमक अदा करतात. कॅमेरा कधी हिच्यावर कधी तिच्यावर फिरतो. गाण्याची वेगवान लय मस्त डोळ्यांवाटे सुद्धा जाणवते. दोघी गातात, न थांबता गातात, पण आवाज एकच आहे, लता. तेव्हा मिक्सिंग नव्हतं. गाणं अख्खं सुरुवातीपासून शेवटपर्यंत बिनचूक पार पडल्यावरच रेकॉर्डिंग पूर्ण झालं असं होतं. अशी चपलाचपळ चाल सुचल्यावर लताबरोबर दुसरी कोणी गायिका तोडीस तोड ठरू शकणार नाही असं अनिल विश्वासला वाटलं का? दृष्टी जाणीवेमध्ये ड्युएट आणि श्रवण संवेदनेमध्ये सोलो अशी आणखी किती गाणी आहेत. ओ पी नय्यरच्या स्टाईलचा आणि लताचा संबंध नाही. त्यानं एकही गाणं लताकडून गाऊन घेतलं नाही. बरंच झालं. भाव व्यक्त करण्याची त्याची पद्धत लताच्या आवाजाला अजिबात जुळणारी नव्हती. त्याला लताच्या गायकीबद्दल आदरच होता. समजा त्यानं लताला गाणं दिलं असतं आणि या दैवी आवाजाचा आणखी उपयोग करावा असं वाटून त्यानं त्याच्या स्टाईलला मुरड घालायला, वेगळं वळण द्यायला सुरुवात केली असती तर.
हा विचारच नको. पण ओ पी नय्यरखेरीज आणखी एक संगीतकार लता विना गाणी देत ताठ उभा राहिला होता. त्याचं नाव सचिन देव बर्मन. पेईंग गेस्टच्या वेळी काहीतरी गैरसमज झाला आणि लता एस डीकडे गाईनाशी झाली. एस डीनं तिची मनधरणी केली नाही. काला बाजार, कालापानी, नौ दो ग्यारा, बंबई का बाबू, सुजाता, लाजवंती असे कितीतरी चित्रपट एस डीनं लताचा आवाज न घेता केले आणि तिची उणीव जाणवू दिली नाही. पण मुलगा चित्रपटांना संगीत देणार तर त्याच्याकडे लतानं गायलंच पाहिजे या विचारानं एस डीनं फोन केला आणि दिलजमाई झाली. बंदिनीपासून लता एस डीकडं पुन्हा गाऊ लागली. आता तुम्ही आशाचा आवाज कमी का घेता असं त्याला विचारल्यावर एस डीनी त्यांचे ते टेनिसवाले उद्गार काढले. लताच्या माध्यमातून प्रयोग करण्याची सुरसुरी लतानं पार भारावून गेलेल्या त्या काळातल्या संगीतकारांपुरती मर्यादित राहिली नाही. राहुल देव बर्मन हा प्रयोगशील होता. हे एक अंडरस्टेटमेंट आहे. आर डी बर्मननं प्रयोगच प्रयोग केले. त्यातला एक बहारों के सपने या त्याच्या सुरुवातीच्या एका चित्रपटात आहे. त्यात लताच्या आवाजात एक गाणं आहे, क्या जानू सजन होती है क्या गम की शाम. या गाण्यात लताचे शब्द चालू असताना मागं आलापी आहे, ती लताच्याच आवाजात आहे. थोडा वेगळा संदर्भ पाहू. हिंदी सिनेमामध्ये नट आणि गायक यांच्या काही जोड्या आहेत. उदाहरणार्थ राज कपूर आणि मुकेश. राज कपूरनं गाण्यासाठी तोंड उघडलं तर मुकेशचाच आवाज ऐकू येणार. त्याला तलत, रफी यांनी आवाज दिला आहे. मन्नाडेनं तर राज कपूरसाठी पुष्कळ गाणी गायली आहेत, पण मुकेश हा त्याच्या आवाजाचा जणू ब्रँड आहे. जसा मोहम्मद रफी हा शम्मीच्या आवाजाचा ब्रँड आहे. तुमसा नाही देखापासून स्वतःची शैली सापडलेल्या शम्मीच्या तोंडचं गाणं दुसऱ्या कोणाच्या आवाजात ऐकण्याची कल्पना कठीण आहे. दिलीपसाठी तलत गायला, पण रफी तिथेही स्थिरावला. मात्र दिलीपचा रफी शम्मीच्या रफीपेक्षा अजिबातच वेगळा आहे. पुढं मनोज कुमारनं महेंद्र कपूरशी अशीच जोडी जमवली. नट्यांमध्ये असं होऊ शकलं नाही. याचं कारण लताच. नायकांच्या बाबतीत नायकाचं कॅरेक्टर व्यक्त करेल असा आवाज निवडण्याकडं दिग्दर्शक, संगीत दिग्दर्शक आणि स्वतः नट यांचा कल असणं नायकाला त्याच्या इमेजमध्ये ठोकून पक्कं बसवू पाहणाऱ्या तेव्हाच्या सिनेसृष्टीत साहजिक होतं. तसं नायिकेच्या बाबतीत तेवढ्या प्रमाणात होणं शक्य नव्हतं, कारण सिनेमात नायिकेला लक्षणीय स्थान असण्याची शक्यता कमी होती. दुसरं त्याहून मोठं कारण संगीतकारांपाशी होतं.
आपल्या चालीला योग्य न्याय लताच देऊ शकेल असं वाटणाऱ्या प्रतिभावान आणि सृजनशील संगीतकारांच्या बरोबर लतानं गायली तर चाल आपोआप उठून दिसेल, गोड वाटेल असा विश्वास वाटणाऱ्या संगीतकारांची संख्याही कमी नव्हती. आणि पुरुषप्रधान संस्कृतीत नायिकेला महत्त्वाचं स्थान मिळत नसूनही त्या जुन्या काळातल्या चित्रपटांमध्ये अर्ध्याहून कितीतरी अधिक गाणी बाईच्या आवाजात असण्याचा संबंध लताशीच लागतो. शम्मी कपूर आला आणि एकोणीसशे साठ नंतर एकूण चित्रपटांचा बाजच बदलला. तेव्हा कुठं नायकाला पूर्वीच्या तुलनेत जास्त गाणी मिळू लागली. प्रेमाच्या संयमी संकोची अभिव्यक्तीऐवजी उच्छृंखल बहिर्मुखता आली. तशीच उत्कटतेची जागा प्रसन्नतेनं घेतली. गाणी अधिक खेळकर झाली. एका बाजूनं तलतऐवजी रफीची झाली आणि दुसरीकडून स्त्री गायिकेवरचा पर्यायानं लतावरचा भार कमी झाला. इथं एका गोष्टीचा उल्लेख व्हायला हवा. लय, ताल, ताना, मुरक्या यात बुडालेल्या आणि शास्त्रीय संगीतावरच पिंड पोसलेल्या संगीतकारांना लता भलतीच प्रेरणादायी ठरली. यात लताचं जसं सामर्थ्य दिसतं तशीच तिची मर्यादासुद्धा प्रतीत होते. शमशादचं रूप की दुश्मन पापी दुनिया मारे मोसे अखियाँ जादू चित्रपटातलं, किंवा आशाचं आई ए मेहरबां हावडा ब्रिज, किंवा गीताचं तदबीर से बिगडी हुई तकदीर बनाले यासारख्या गाण्यांमध्ये या तिघी जो खमंग मसाला मिसळतात तसं लतामध्ये सापडणं दुरापास्त आहे. चाल सोडून जाणं, चालीबाहेर जाऊन असांगीतिक तरीही गाण्याला अधिक चटकदार बनवणाऱ्या अशा काहीतरी चावटपणाची भर घालणं ही गोष्ट लतानं क्वचितच केली. बडे गुलाम अली खां जेव्हा म्हणतात कमबख्त कभी ये बेसुरीही नहीं होती, तेव्हा त्यात गाणाऱ्या दुनियेत विरळा असणाऱ्या एका गुणाबद्दल तिचं कौतुक असलं तरी त्यातून गाडीनं रुळावरून उतरणं हा जसा गंभीर अपघात असतो तसंच लतानं सूर सोडणं ही गोष्ट कधी न होणारा गंभीर अपघातच आहे असाही अर्थ काढता येतो. पण चित्रपट संगीत हे शेवटी भावसंगीत आहे आणि शास्त्रीय संगीत हा त्याचा तेव्हाचा तरी पाया असला तरी त्यात शास्त्रीय संगीताच्या शिस्तीमधून कधीमधी सटकणंसुद्धा असतंच. आणि सुरांच्या बाहेर न जातासुद्धा आवाजात वेगवेगळे भाव व्यक्त करणारं असं काहीतरी आणता येतं आणि लतानं देखील ते तसं आणलं. त्याची काही मोजकी उदाहरणं बघूया. कैदी नंबर नऊ सौ ग्यारा या चित्रपटात लतानं दत्तारामसाठी एक गाणं गायलं आहे, तेरे तीर को हमने प्यार से दिल में रख लिया.
या ओळीपुढे येतं लय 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 लय. सिनेमातल्या गाण्यात असलं काहीतरी आलेलं चालतं. श्रीलंका ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनवरच्या अनोखे बोल या कार्यक्रमात अशा गाण्यांना ऑफिशियल मान्यता होती. पण या गाण्यातले हे उद्गार सोडून प्रत्येक कडवं संपवून मुखड्यावर येताना एक नाजूक टोल आहे, जलतरंगातल्या काचेवर काडी आपटून केल्यासारखा. हा खरं तर पॉज आहे, त्या थबकण्यात तो नाजूक टोल आहे, पण दोन्ही कान देऊन तो टोला ऐकावासा वाटतो. टोला झाल्यावर कोरस मुखडा म्हणतो. कोरसचा मुखडा संपल्यावर पुन्हा असाच पॉज आहे. ती छोटीशी पोकळी टोला नाही, लता भरते एका नॉन उद्गारानं. तो आहे आ. जसा टोला चालीच्या बाहेर आहे, गाण्यात एक चटकदार रिकामी जागा मस्तपैकी पकडली आहे, तसंच लताच्या त्या नॉन उद्गाराचं आहे. तो अस्फुट आहे, जेमतेम बाहेर पडतो, पण एक सौंदर्यस्थळ बनून जातो. क्लबमधल्या नाचणारीचं हे गाणं सिनेमामध्ये मीनू मुमताज म्हणते. गाण्याचे शब्द देखील प्रेम नाही, मादक आवाहन व्यक्त करणारे आहेत. म्हणजे हे गाणं सर्वार्थानं आत्ताच नाव घेतलेल्या तिघींपैकी एकीच आहे, पण ते लतानं गायलेलं आहे, खणखणीत आवाजात, आवाहन करणाऱ्या नाही, आव्हान देणाऱ्या आवाजात. मीनू मुमताजला साजेशा. हे भलतंच काहीतरी होतं. काय की असली गाणी गाताना आशा, शमशाद, गीता यांच्या आवाजात जो चालू स्वभाव व्यक्त होतो तो स्वभाव नसलेल्या कोणीतरी चालूगिरी करण्याचा जबरा प्रयत्न केल्यासारखं भासतं. कंप्लीट गारूड. अगदी सुरुवातीला तेव्हाच्या प्रथेला अनुसरत जाड आवाजात गायलेली गाणी सोडली तर लताचा आवाज म्हणजे कोळ्याच्या जाळ्यातल्या तंतूसारखा तलम आणि तरीही भारी वजन लिलया पेलणारा असा आवाज आहे. मधुर आणि तरीही घनदाट. काही वेळा दोन गाण्यांमधला तिच्या आवाजातला फरक भारावून टाकतो. नयन मिले नयन होय बावरे तरानामधलं गाणं अनिल विश्वासने संगीतबद्ध केलेलं, हे लता तलतचं द्वंद्वगीत. तलतचा आवाज जास्त मुलायम की लताचा असा प्रश्न पाडणारा. नाजूक नाजूक उच्चार, गरकन फिरणारी तान, सहज सुंदरपणे चढणारा कोवळा आवाज. असं वाटतं तलत बरोबर गायचं तर नेमका हा असाच आवाज यायला हवा लताचा. मग उसने कहा थामधलं सलील चौधरीने बनवलेलं आहा रिमझिम के ये प्यारे प्यारे गीत लिए हे गाणं ऐकावं. या गाण्यातही विरह वेदना नाही, उत्फुल्ल आनंद आहे. तलत तोच आहे, पण लता खणखणीत, पक्के उच्चार, मनमोकळेपणानं चढणारा उतरणारा स्वर. असं वाटतं तलत बरोबर गाताना असाच आवाज लागला पाहिजे, त्याच्या मुलायमपणाला कॉन्ट्रास्ट देणारा. कुठलं खरं?
दोन्ही खरं. असा विरोध अनुभवण्यासाठी वेगळे चित्रपट घ्यायला नकोत. दिल अपना और प्रीत पराईमधलं अजीब दास्तां है ये हे गाणं अति लोकप्रिय आहे. त्याऐवजी वाहत्या वाऱ्याची, रात्रीच्या काळोखाची, ओहोटीच्या समुद्राकाठची भावना मनात पैदा करणारं हुरहुरभरं गाणं दिल अपना और प्रीत पराई ऐका. ना धड विरह ना सुख, निराशा तर आहेच, पण थेट प्रेमभंग नाही. असला काहीसा गुंतागुंतीचा भाव या चालीमधून व्यक्त होतो. गाणं वाऱ्यावर विहरतं तसाच लताचा आवाजसुद्धा जमिनीवर आदळत नाही. कुठंतरी काहीतरी मोडलंय, पण त्यात हिंसा नाही. झालं? मग ऐका याच चित्रपटातलं अंदाज मेरा मस्ताना. असा जोरकस आवाज आहे. विशेषतः तुझको मेरी जुस्तजू है, मुझको तेरी आरज़ू है, मेरे दिल का आईना तू, दिल के आईने में तू है. हे गोलगोल फिरणारे, एकमेकातलं गुंतणं नीट व्यक्त करणारे शब्द ऐकावेत. मधूनच येणारे फिरत ऐकावी. रंगमंचावर हे गाणं राजकुमार आणि मीनाकुमारीमध्ये रंगत असताना समोर राजकुमारची बायको नादिरा पहिल्या रांगेत बसून बघत असते. त्या आवाजात उधळलेलं बेबंद प्यार ऐकून तिचं डोकं फिरणार नाही तर काय? तर लतानं हे सुद्धा ताकदीनं केलं. लता म्हणजे जो मैं जानती बिसरत है सैया किंवा ए प्यार तेरी दुनिया से हम किंवा लगजा गले एवढंच नाही. आपण ऐकतो ती लता म्हणजे गागर में सागर का पाणी. लता समुद्र आहे. आपल्या कानांच्या घागरीत त्या सागराचं पाणी जेवढं भरून घेता येईल तेवढं घ्यावं, ते आपलं. सागर खूप उरतो घागरीच्या बाहेर, जसा परमेश्वर. गागर में सागर का पानी. लेखक Hemant Karnik. Mobile number nine eight two one double five zero four nine eight. लेखाचं सादरीकरण Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six. मित्र हो, चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसला साधनाच्या अंकामध्ये प्रकाशित झालेला हा लेख, या लेखामध्ये उल्लेख केलेली सगळी गाणी आपल्याला यूट्यूबवरही ऐक.